छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
हिंदू मुस्लिम एकताचे प्रतीक आणि राज्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या मोहरम विसर्जन मिरवणुकीला बुधवारी सकाळी सात वाजल्यापासून विसर्जनास प्रारंभ झालाय. या हुसेन या हुसेन अशा घोषणा या परिसरामध्ये देण्यात आल्या होत्या. त्यामुळे या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सरबताचे वाटप आणि सवारी दर्शनासाठी भाविकांची उडालेली झुंबड अशा वातावरणामध्ये मिरवणूक मार्गस्थ झाली. बुराक बीबी, ताजियांची पंजा सवाऱ्यांची मिरवणूक काढण्यात आली आहे. मिरवणूक मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. इमामवाड्यातून जोगी झाल्यानंतर इमाम हसन हुसेन सवारीने विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. परिसरामध्ये ही सवारी खेळवण्यात आली. ही मिरवणूक पाहण्यासाठी महिला आणि नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी सवारीवर फुलांची चादर तसेच नवस चढवण्यासाठी नागरिकांची धडपड चालली होती. बडे नालसाब, छोटे नालसाब टप्प्याची सवारी, मैले आली सवारी या सर्व सवाऱ्या गांधी चौक येथून दुपारनंतर मार्गस्थ झाल्या होत्या. दरम्यान गुरुवारी रात्री पूर्ण स्वाऱ्यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. सकाळपासूनच हर गल्लीत सरबत वाटप करण्यात आले. मोहरम विसर्जन मिरवणूक बुधवारी सायंकाळी सात वाजता करबला विसर्जन करण्यात आले. अजिंठ्याची मोहरम आहे प्रसिद्ध. गुजरात, इंदोर, मध्य प्रदेश, दिल्ली, मुंबई, नागपूर, नाशिक, जालना, बुलढाणा, धुळे, मालेगाव, भोकरदन, सिल्लोड मोहरम बघण्यासाठी अनेक ठिकाणचे लोक येत असतात. विसर्जनाच्या दिवशी गावामध्ये तुफान गर्दी होत असते. या मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक वाघुले, उपनिरीक्षक विकास चौधरी, उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, उपनिरीक्षक गणेश काळे, उपनिरीक्षक Mohammad Ali, police head constable Akram Pathan, Nilesh Shiraskar, Vikas Lokhande, Sandeep Kothalkar, Bhagwat Shelke, Ram Hade, I R B तुकडी, साठ होमगार्ड असा सुमारे एकशे पन्नास कर्मचाऱ्यांचा चोख बंदोबस्त ठेवलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.